आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आता कालचा व्हिडिओ एकदम शॉर्ट झाला आहे आणि मला माहिती आहे कालचा थोडासा व्हिडिओमध्ये काहीच कंटेंट नव्हतं, काहीच नव्हतं. पण मंडळी, आता घरी असल्यावर काय कंटेंट भेटणार? तर असो मंडळी, आपल्या आजच्या ब्लॉगला तर सुरुवात झाली आहे. नाश्ता करून घेतो मस्त की. फ्लॉवरची भाजी आहे इकडे बघा, फ्लॉवरची भाजी आहे, दूध आहे, दूध आहे आपल्याकडे. ते काकींनी आपल्याला चॉकलेट्स दिले, <coughs> सॉरी. तर ते आता आधी नाश्ता करून घेऊ, नंतर तुमच्याशी बोलतो. मंडळी, समीक्षाने आज पाणीपुरी विकत घेतल्यात आणि पाणीपुरीचं पाणी वगैरे सगळं, ते रगडा वगैरे सगळं विकत आणलं आहे. आणि आता जरा पाणीपुरी खातोय. सध्या दक्ष खातोय. दक्ष, चॅलेंज आहे ना, सगळं संपवणार आहे. बाप रे, नको रे बाबा, चॅलेंज बिलेंज काय घेऊ नको. तर मंडळी, आता झाली आहे रात्र आणि आजचा दिवस पण संपला. आजचा दिवस पण कामातच संपला. तर मंडळी, उद्या आहे, उद्या मात्र सुट्टी आहे आपल्याला. उद्या आहे 2 ऑक्टोबर, म्हणजेच गांधी जयंती, म्हणजेच आपले राष्ट्रपिता डॉक्टर नाही नाही आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. त्यानिमित्त या वर्षापासून, म्हणजे या वर्ष आधी आधीच्या वर्षापासून असेल, पण मला वाटतं उद्या बहुतेक सगळीकडे स्वच्छता दिन म्हणून पाळण्यात येणार आहे. स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येणार आहे सगळीकडे. तर आपण जरी आपल्याला बाहेरचं नाही जमलं तरी घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळीकडे स्वच्छता राखली जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या देखील. म्हणजे जे आपले चुकले माकलेले जे काही पूर्वज असतील, जे आपल्या आठवणीत खिजगणतीत नसतील, अशा पूर्वजांचा उद्या आपण आपल्यामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये त्यांचा सन्मान करतात, त्यांच्यासाठी वाडी ठेवली जाते. तर आणि परवा आहे घटस्थापना, तर परवापासून गरब्याची धूम तर चालूच होईल. पण उद्या तर आहे गांधी जयंती, मुलांना पण सुट्ट्या आहेत. तर बघू आपल्याला काय उद्या शूट करता येते नवीन. तर तूर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी.
पूर्ण नाव आहे का गांधीजींचं?
हां, दक्षने मला प्रश्न विचारला आहे गांधीजींचं पूर्ण नाव काय. गांधीजींचं पूर्ण नाव आहे मोहनदास करमचंद गांधी. अच्छा, कळलं?
म्हणजे त्यांचं नाव मोहनदास आहे.
हां, मोहनदास. तर चला मंडळी, आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.